राजनिवास गुटख्याने भरलेला आयशर गोंदी पोलिसांनी पकडला. आयशरसह 36 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. गुटखा माफियांचे धाबे दणाणले. महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला राजनिवास गुटखा सोलापूरकडून औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरकडे जात असताना गोंदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी सापळा लावून पकडला. आयशरसहित 36 लाख रुपयांपेक्षा अधिकचा गुटखा असल्याचं खांडेकर यांनी सांगितलंय. सोलापूरकडून औरंगाबादकडे राजनिवास गुटखा घेऊन आयशर क्रमांक MH 14 GP 9730 येत असल्याची माहिती गोंदी पोलिसांना मिळताच API Ashish Khandekar आणि त्यांच्या पथकाने काल मंगळवारी वडीगोद्री पुलाजवळील SS Chaudhari ढाब्याजवळ सापळा लावला. संशयित आयशर येताच पोलिसांनी झडती घेतली असता त्यामध्ये राजनिवास गुटखा आणि जर्दा असा 14,11,200 रुपयांचा गुटखा व 22 लाख रुपयाचा आयशर असा 36,11,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दोघा आरोपींच्या मुसक्या आवळल्या. दरम्यान हा गुटखा कुठून आणला व कोणाच्या सांगण्यावरून मागवला गेला याची चौकशी करण्यात येत असल्याचं API Khandekar यांनी सांगितलंय. एवढ्या मोठ्या प्रमाणात गुटखा पकडला गेल्याने गुटखा माफियांचे धाबे दणाणले.